Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128. नारेबाजी कुणी केली असं म्हणत नांदूर शिंगोटे येथून क्रिकेट खेळून घराकडे जाणाऱ्या 8 तरुणांना जोर्वे नाक्यावर अडवून मारहाण केली. ही घटना बुधवारी 21 मार्चला पहाटे 1च्या सुमारास घडली आहे. यामध्ये 8 तरुणांना बॅटनं मारहाण करून शिवीगाळ आणि दमदाटी केली गेली. तर या प्रकरणी साई महेश जाधव याच्या फिर्यादीवरून MH 17 CP 6028 या गाडीचालकासह अन्य 7 ते 8 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले. या घटनेमुळे पुन्हा एकदा जोर्वे नाका चर्चेत आलाय. तर हे ठिकाण मारामाऱ्यांचं आणि दंग्यांचं हॉटस्पॉट बनलंय. जोर्वे गावातील साई महेश घुले, क्रिश संतोष पगार, कृष्णा सतीश क्षीरसागर, आदित्य पोपट घुले, दीपक सोपान घुले, साईनाथ राजेंद्र गायकवाड, राहुल राजू पगारे, गणेश गोविंद जोरवेकर हे 8 जण 20 मार्च 2024ला नांदूर शिंगोटे या ठिकाणी नाईट क्रिकेट मॅचेस खेळण्यासाठी गेले होते. तर मॅच संपल्यावर हे सर्व तरुण रात्री 1 वाजता आपल्या जोर्वे गावी मोटारसायकलवरून घराकडे जात असताना रात्री 1 ते 2च्या दरम्यान जोर्वे नाक्यावर दोघांनी MH 17 CP 6028 नंबरची गाडी 8 जणांना आडवी लावून नारेबाजी कुणी केली असं म्हणत शिवीगाळ आणि दमदाटी करण्यास सुरुवात केली. तर गाडीतून उतरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या जोर्वेतील मुलांजवळची बॅट हिसकावून घेत त्यांनाच मारहाण केली गेली. त्यावेळी तिथं एकच आरडाओरडा झाला आणि त्या क्षणी घटनास्थळी आणखी 30 ते 40 जण आले. त्यांनी देखील धक्काबुक्की करत शिवीगाळ केली आणि मारहाण करण्यास सुरुवात केली. नंतर नागरिकांनी सोडवासोडव करून या 8 जणांना पोलीस ठाण्यापर्यंत नेऊन सोडलं. त्यानंतर त्यांनी गुन्हा दाखल केला. या घटनेची दखल घेत जोर्वे गावातील ग्रामस्थांनी आज 21 मार्चला सकाळी गावातील मुख्य चौकामध्ये सभा घेऊन या घटनेचा तीव्र निषेध केला. यावेळी विविध हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते, परिसरातील गावातील तरुण, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. तर जोर्वे गावात काही काळ तणावही निर्माण झाला. तरुणांनी टायर जाळून घोषणाबाजी केली. पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील सर्व धार्मिक स्थळांवर पोलिसांचा पहारा होता. तर गावात देखील मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला गेला.
तिथून नांदूर शिंगोटेवरून येत होतो. त्याच्यानंतर पुढं आलो, त्यांनी आम्हाला गाडी आडवी केली. त्याच्यानंतर त्यांनी आधी धक्के दिले सगळ्यांना. त्याच्यानंतर त्यांनी एका जणाला बॅटीने हाणलं, आम्हाला पण हाणायला गेले होते आणि त्याच्यात बॅट सुटली त्याच्या हातातून. मग ते एका जणाने हिसकून घेतली.
त्याच्यानंतर आम्हाला तिथून त्यांनी पोलीस स्टेशनला जायला सांगितले. आम्ही तिथून पळालो आणि ते आमच्या पाठीमागं येत होते. त्यांनी आम्हाला सांगितलं की या गल्लीत जा नाही का, तर ते आम्हाला साहेब बाबा चौकमध्ये घेऊन चालले होते, तिकडे हाणणार होते. त्यांनी आम्हाला सांगितलं, आम्ही तिथून पळालो आणि पोलीस स्टेशनला गेलो. त्याच्यानंतर तिथं आलो आणि तिथं त्यांना 4-5 जणांना मध्ये घेतलं पोलीस स्टेशनमध्ये, आम्हाला पण घेतलं. त्याच्यानंतर ते आम्हाला डायरेक्ट खोटं बोलले नाही का, ते पोलिसांना म्हणे का यांना आम्ही हाणलं नाही, यांना आम्ही हाणमार नाही केली. आणि पोलिसांनी पण त्यांचं ऐकत होते, पण आमचं पण त्यांनी ऐकलं नाही का, त्यांनी आम्हाला साथ दिली. त्याच्यानंतर गोकुळ भाऊ ते पण आले होते, जेवण भाऊ ते, मग त्यांनी ते मिटून घेतलं. त्याच्यानंतर आमची मेडिकल टेस्ट वगैरे केली. मेडिकल टेस्ट वगैरे केली, त्याच्यात आम्हाला लागलेलं होतं, मुक्का मार लागलेलं होतं प्रत्येक जणाला.
बस स्टँड समोर आमच्यासोबत अजून 2-3 गाड्या होत्या. आम्ही त्या व्यक्तींना ओळखत नव्हतो आणि त्यांची पण एक गाडी होती आणि त्यांना कोणतरी काही म्हणलं वाटतं, त्यांना आवाज आला पण आम्हाला आवाज नाही आला. ते आमच्याकडे पाहत पाहत जोरा नाक्यापर्यंत आले आणि ते डायरेक्ट आम्हाला आडवं केलं, म्हणे किसने घोषणा दी, किसने घोषणा दी, आणि डायरेक्ट मारायला सुरुवात केली. आणि आम्ही कोणाला काहीच नाही म्हणलो, आम्ही म्हणलो आम्ही कोणाला काही म्हणलोच नाही, तरी डायरेक्ट मारायला लागले. बावड्याच्या हातून बावड्याची बॅट घेतली, बावड्यालाच मारलं. आम्हाला म्हणे या गल्लीत चला, या गल्लीत चला. तिथं म्हणे दिल्ली नाक्यावर पोलीस इनको गल्ली में लेके चलो. लाता बुक्क्यांनी मारलं पाडू पाडू.
शिवीगाळ केली, मारहाण केली. आमचीच बॅट घेऊन आमच्या मला बॅटीनं पण मारलं. आम्ही 7-8 जणच होतो मारणारे, 8 जणांना 60-70 जणांनी मारलंय आम्हाला. ते रुमाल बांधून म्हणायचे इकडे चला, या गल्लीत चला, त्या गल्लीत चला. गल्ली बोळ्यांमध्ये नेऊन आणलेलं आहे आम्हाला.
आम्ही आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य करत आलो की प्रशासन कारवाई करते त्यांच्यावर, त्यामुळे आपण प्रशासनाला सहकार्य केलं पाहिजे म्हणून आजपर्यंत प्रशासनाला सहकार्य केलंय. पण जर त्यांना जर अशाच प्रकारे त्यांची जर इच्छाच असेल, त्यांनी त्यांची जर त्यांचं म्हणणंच असेल की हमने जंग का ऐलान किया है, तर ह्या जंगच्या ऐलानाला आपण आता उत्तर देणार आहोत. इथून पुढे काल जर आज ठोकले, मी आज प्रशासनाच्या समक्ष सांगतो, काल जर जोऱ्यातल्या 8 जणांना ठोकलं, संगमनेर मधल्या जिहाद्यांना जोऱ्यामध्ये आल्यानंतर 16 जणांना ठोकल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
काल झालेली घटना ही पहिली घटना नाहीये. काल संध्याकाळी 6:30च्या दरम्यान एका 55 वर्षाच्या एका 15 वर्षाच्या पोरीला अंगलट करायचा प्रयत्न केला. एक दिवस नाही, गेल्या 15 दिवसापासून तो हे कृत्य करत होता. 55 वर्षाच्या शोभतं का की 15 वर्षाच्या पोरीसोबत आपण काय केलं पाहिजे? ते करत असताना आपण कालही रात्री फक्त FIR वर भूमिका शांत ठेवली. FIR झाली, पोस्को सारखे गुन्हे दाखल झाले, पण तरीही त्याला पस्तावा नाही, तो पोलीस स्टेशन मध्ये सुद्धा हसत होता. अशी परिस्थिती असताना सुद्धा आपण आता फक्त फक्त निषेध सभा घेऊन चालणार नाही.
27 तारखेला मोर्चा आहे. मोर्चा कसा काढायचा की नाही काढायचा, की मोर्चाच्या पहिलेच त्यांचा मोर्चा निघाल अशी भूमिका आपण घेतली पाहिजे.
प्रशासन पण काही मदत करत नाहीये, फक्त आपल्याला आश्वासन देत आहे. मग तुम्ही बांगड्या भरलेल्या आहे का? तुमच्या ज्यांनी निस्तारत नसेल तर आम्ही बघतो, कारण आमच्या मुलांवर आज हल्ले होत आहे, आम्हाला ते सहन होत नाही. आमच्या सहनशक्तीच्या पलीकडे हे चाललेलं आहे. तुम्हाला एकच विनंती आहे, स्पष्ट सांगा, तुमच्या ज्यांनी जर हे निस्तारता येत नसेल तर आम्ही बघतो कसं त्या घरात बसवायचं आम्ही बघतो. आम्ही पण जिजाऊंच्या लेकी आहोत, आम्ही शिवरायांच्या बहिणी आहोत, आम्ही बघू मग आम्हाला काय करायचंय ते. एकच विनंती आहे, अत्याचार सहन करू नका, कुणावर अत्याचार करू नका. आज जोर्वे नाक्यावर जी घटना घडत आहे, मुलींचं स्त्रियांचं तिथं अक्षरशः इतकं तिथून यायची इतकी भीती वाटते महिलांना, घाणेरड्या नजरेने बघितलं जातं, अत्याचार केले जात आहे. हे जर तुम्हाला सहन होत असेल तर तुम्ही बांगड्या भरा आणि घरात बसा.
पहिले हिंदू आणि मग आपली जात. हिंदू म्हणून जर आपण एकत्र राहिलो, प्रत्येक गावात एक हिंदूचा बोर्ड लागला आणि प्रत्येक गावात एक 50-50 जणांचे एक फोर्स तयार करा, एक अशी फोर्स तयार करा का कुठेही काही झालं तर ते 50 जण लगेच त्या जागेवर गेले पाहिजे. आपल्याला कोणावरही अन्याय करायचा नाही, पण ताई म्हणल्याप्रमाणे आपल्यावर अन्याय होत असेल, आपल्या आया बहिणींवर अन्याय होत असेल तर आपण त्यांना जागीच धडा शिकवायला पाहिजे. प्रत्येक वेळेस आपण माघार घ्यायची आणि आपल्यातले पहिले शोधा का जे आपल्या धर्माला शिवाय जातात, जे आपल्यातले शिकलेले असून जे आपल्या सणांना शिवाय जातात, पहिलं त्यांना आपण धडा शिकवायला पाहिजे. आणि हिंदू म्हणून आपण एकत्र राहायला पाहिजे. हिंदू म्हणून आपण ज्यावेळेस एकत्र राहू त्यावेळेस असा उचक बसला पाहिजे. मालेगावला मागं हे झालं होतं बघा तुम्ही, आणि त्यावेळेस सगळ्या खेड्यातले लोक ज्यावेळेस एकदम शहरात येत होते त्यानंतर मालेगावला परत कधीच काही झालेलं नाही. आपण एकत्र जर राहिला तर आपली शक्ती मोठी आहे. आपणच सगळे शक्तिमान आहोत, पण शक्ती मोठी असूनही प्रत्येक वेळेस आपण माघार घेतो. आता त्या कोलेवाडी रोडला झालेली घटना, लहान लहान मुली इतक्या आकांताने ओरडत होत्या. किती माणूस निर्गट्ट असला तर किती माणसाला वाईट वाटतं, एवढ्या एवढ्या मुली, आणि त्या लहान मुलींच्या त्या मुलींच्या वडिलांना ते मारत होते. म्हणजे दयामाया नावाची गोष्ट नाहीये, ते दयामाया दाखवत नाही, आपण दयामाया दाखवायचं काही कारण नाहीये. आपण एकत्र होऊन या गोष्टीसाठी लढा दिला पाहिजे. प्रशासनाला वेळोवेळी आपण कळवलं पाहिजे. आता जसं सांगितलं बाबा ग्रामपंचायतनी इथं कोणतेही कागदपत्र नाही, अशा अनेक गावांमध्ये आहे. त्यांचा एक माणूस आला तर तिथं मशीद होती, बाजूचे लोक तिथे येतात, हळूहळू संख्येने जास्त होतात आणि तेच आपल्याला त्रास द्यायला सुरुवात करतात. कित्येक ठिकाणी आपल्याच लोकांनी त्यांना जागा दिलेल्या आहेत, त्या जागेवर त्यांनी कंपाऊंड घातलेले मोठमोठी. आणि जर असं होत असेल तर वेळीच हिंदू म्हणून सगळ्यांनी एकत्र या, पक्ष सुद्धा सोडून द्या, ज्यांनी त्यांनी ज्यांच्या त्या पक्षाचं काम करा, व्यवस्थित करा, प्रामाणिकपणे करा. पण असा विषय आल्यानंतर पक्ष हा विषय कुणी घेऊ नका, जात हा सुद्धा विषय कुणी घेऊ नका. हिंदू म्हणून सगळे एकत्र या आणि हिंदू म्हणून एकत्रित लढा द्या. एकत्रितली शक्ती इतकी मोठी असती का परत असा लढा एकदा शिकवा का परत त्यांची कोणाची डेअरिंग झाली नाही पाहिजे कोणाला त्रास द्यायला.
याची घटना परत घडली नाही पाहिजे. आणि जे तुम्ही आता सभेमध्ये सांगितले काही गोष्टी, त्या जोर्वे नाक्यावर CCTV कॅमेरे नाही आहे किंवा पोलीस बंदोबस्त राहत नाही, तर त्या संदर्भात मी आता दिवासी साहेबाशी बोलतो. काही नागरिकांची मागणी आहे तर जोर्वे नाक्यावर CCTV कॅमेरे लागले पाहिजे. आपले सरपंच दिघे साहेब बोलले का बुवा CCTV footage असते तर कॅमेरा असते तर म्हणजे पाणीचं पाणी दूध दूध झालं असतं. तर कॅमेरे लावण्याच्या तर सांगण्यात येईल आणि नंतर तिथं कंटिन्यू 24 तास पोलीस बंदोबस्त राहील. त्याबाबत मी दिवासी साहेबाशी बोलतो. आणि शहर पोलीस स्टेशनच्या अंतर्गत जे काय असेल समजा आता, आणि दिल्ली नाक्यावर बी सांगतो का बुवा कॅमेऱ्याची व्यवस्था करा आणि 24 तास कर्मचारी राहतील म्हणून त्यांची असं एक पत्र मी माझ्यातर्फे आपल्या ग्रामीण पोलीस स्टेशनच्या वतीने मी SDPO कार्यालयामध्ये देतो. आणि बाकीचे आपल्या काही मागण्या असतील अजून तर त्याप्रमाणे आम्ही त्या पोलीस कारवाई करून घेतो सर्व. आणि तरी तुम्ही सर्वांनी शांतता राखा आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका. काय जे आहे ते कायदेशीर कारवाई होईल त्याच्यामध्ये.
दिल्ली नाका आणि जोर्वे नाका या ठिकाणी CCTV कॅमेरे बसवावेत, तसेच शहरातील संवेदनशील भागामध्ये CCTV कॅमेरे बसवावेत आणि जोर्वे नाका या ठिकाणी पोलीस चौकी तयार केली असून त्यामध्ये पोलिसांची नियुक्ती करावी अशी मागणी केली गेली आहे. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.